श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. प्रार्थना हाच अहंकार नाशाचा उत्तम उपाय आहे. जर पाहायला गेलो तर नम्रता, विनम्रता आणि सतत प्रार्थना करणं हे अहंकाराला कमी करण्याचा आणि नष्ट करण्याचा एक प्रभावी मार्ग आहे. आपण देवाची प्रार्थना का करत असतो? बघा, सकाळी उठल्यानंतर आपल्या मनामध्ये अनेक विचार येत असतात ते रात्री झोपेपर्यंत. मग जे चांगले विचार आहेत, वाईट विचार आहेत, वाईट विचारांना आळा घालण्यासाठी बघा प्रत्यक्षपणे आपण काय करतो की आपलं मन जे चंचल आहे त्या चंचल मनाला स्थिर करण्यासाठी आपण प्रार्थना म्हणत असतो. हा एकच उपाय आहे. कारण आपण सर्वात महत्त्वाचं म्हणजे अहंकार, अभिमान या वृत्तीने जगत असतो. आपल्यामध्ये अहंकार नसावा हो. आपल्या बोटामध्ये अंगठी असते, हातामध्ये ब्रेसलेट असतं, गळ्यामध्ये चैन असतं, शर्टाचं एक बटन उघडं ठेवून आपण चालत असतो. लोकांना वाटतं किती काय सोनं आहे बघा. आपण ताटमानेने जगत असतो, ताटमानेने बघा प्रत्यक्षपणे एकमेकांच्या समोर जात असतो, परंतु आपण आपल्यामध्ये अभिमान नसावा, बरोबर की नाही? लोकांना दाखवण्यापुरतं आपण कुठेही जाता कामा नये. काय घेऊन जाणार आहोत? काहीच नाहीये, सर्व इथेच आहे ना. अहो, रावणाकडे तर पाहायला गेलं तर सोन्याची लंका होती, सहा कोटी आयुष्य होतं, परंतु काय घेऊन गेला? काहीच नाही. मग अहंकार आपल्यामध्ये का? अभिमान कशासाठी हो? आपल्याला प्रत्यक्षपणे तो अहंकार नष्ट करायचा आहे. प्रार्थना करताना मनुष्य स्वतःला परमेश्वरापेक्षा कमी समजतो ना, आणि आपल्या चुकांची नक्कीच कबुली देतो की नाही, ज्यामुळे अहंकाराला जागा मिळत नाही. तिथे आपण शरण जातो, परंतु दुसऱ्या व्यक्तीशी बोलत असताना आपण आपली चूक कधीही दाखवत नाही. आपण ताट मानेने तिथे जातो आणि आपण चुकलो असलं तरी बघा आपण कधी चुकीचं नाही आहेत असं दाखवून देतो. म्हणजे प्रार्थना म्हणजे काय, तर देवाकडे प्रत्यक्ष नम्रतेने विनंती करणं, निवेदन ठेवणं हेच आहे ना. आपल्या स्वतःबद्दल मोठेपणाची भावना बाळगणं, गर्विष्ठपणा हे सर्व सोडून द्यायचं आहे. ज्याप्रमाणे बघा अहंकाराला पचवणारा आणि नाश करणारा, जसं आपण खात असतो बरोबर की नाही? भूक लागल्यावर आपण खातो की नाही? नक्कीच. मग तसंच अहंकाराला पचवायचं आहे. अहंकार वृत्ती आपल्यामध्ये नसावी. आपण काय करतो, अरे त्यांनी गाडी घेतली ना, आपण सुद्धा गाडी घेऊ. आपण सुद्धा अभिमानाने काय करत असतो, ताट मानेने बोलतो आपण जगायचं आहे. परंतु विचार जर केला तर अहंकाराला आपल्यामध्ये जागाच राहिली नाही पाहिजे, नष्ट करता आला पाहिजे तो भाग. कारण एके दिवशी एका गर्विष्ठ राजाने त्याच्या राज्यातून प्रवास करताना पाहिलं की एक व्यक्ती परमेश्वराची प्रार्थना करत आहे. राजाने त्या व्यक्तीला विचारलं, तुम्ही काय करत आहात? त्यावर ती व्यक्ती म्हणाली, मी माझ्या अहंकारावर विजय मिळवण्यासाठी प्रार्थना करत आहे. राजा हसला आणि म्हणाला, अहंकार तो तर माझ्यासारख्या राजांसाठीच असतो. राजा पुढे गेला आणि काही दिवसांनी त्याला समजलं की त्याच्या राज्यात अनेक लोक दुःखी आणि असमाधानी आहेत. याचा अर्थ राजाचा अहंकार लोकांच्या दुःखाचं कारण बनत आहे. राजा पुन्हा त्या व्यक्तीकडे गेला आणि म्हणाला, तुमच्या अहंकारावर विजय मिळवण्याच्या प्रार्थनेमुळे मला खूप आनंद आणि समाधान मिळालेलं आहे. तुमच्या प्रार्थना आणि विनम्रतेमुळेच हे सर्व काही शक्य झालेलं आहे. त्यावर ती व्यक्ती हसून म्हणाली, राजा, माझा अहंकार संपवण्यासाठी मी परमेश्वराची प्रार्थना केली. कारण प्रार्थनेत मनुष्य स्वतःला परमेश्वरापेक्षा खूप कमी समजतो आणि विनम्र भावानेच अहंकार नष्ट होत असतो. म्हणून अहंकार कमी करण्याचा एक प्रभावी मार्ग आहे. त्यामुळे मनुष्य स्वतःला इतरांपेक्षा श्रेष्ठ समजत नाही. स्वतःच्या चुकांची सुद्धा कबुली तिथे देत असतो. आपण आपल्या चुकांची कबुली कोणासमोर दाखवतो का? नाहीये. आपली चूक झाली असेल तरी आपण मानतच नाहीये. कारण प्रत्यक्ष जर पाहायला गेलं ना, बघा, विषय वासना आड येतात. काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, दंभ, संशय आणि चिंता. विषय विकारांमध्ये आपला देह अडकला, आला की नाही? लोभ आला ना, अहंकार आला, गर्विष्ठपणा आला, मीपणा आला. सर्व बाजूला ठेवायचे. आपण एखादा खेळ खेळत असतो आणि त्या खेळामध्ये बघा, आपल्याला क्रिकेट खेळत असताना आऊट करायचा असतो किंवा रन काढायचे असतात.
तेव्हा काही प्लेयर बघा, प्रत्यक्षपणे खेळाडू आऊट होतात आणि आपल्यावर जेव्हा जबाबदारी येते तेव्हा आपण काय करतो, मीपणातून जात असतो आणि तिथे आपण खेळत असतो, प्रयत्न करत असतो, मेहनत करत असतो, नक्कीच आहे. आणि तेव्हा जेव्हा सामना जिंकत असतो आणि जिंकल्यानंतर बघा आपण ताठ मानेने जातो, अरे माझ्यामुळे हा सामना जिंकला, माझ्यामुळे संपूर्णपणे मॅच जिंकली. परंतु दुसऱ्या वेळेला आपण शून्यावर बाद होतो, तेव्हा संपूर्णपणे आपला काय होतो, गर्वपणा, मीपणा सर्व निघून जातो ना. म्हणून समजून जायचं, दिवस एकसारखे नसतात. कधी झिरोवर आपण बाद होऊ, कधी शंभर रना काढू, परंतु प्रत्यक्षात जर पाहायला गेलो ना, आपल्यातला मीपणा, आपल्या अहंकार वृत्ती कमी केली पाहिजे. कारण ही भूमी संतांची, विश्वाचा मालक तो आहे, बरोबर की नाही? आपल्याकडे जर पाहायला गेलं तर काहीच नाही आहे. मग आपण लोकांना दाखवण्यापेक्षा प्रत्यक्षात आपल्याकडे जे आहे त्यामध्ये समाधानी असणं गरजेचं आहे, बरोबर की नाही? आपण काय करतो, लोकांना दाखवण्यापुरतं आपण काम करत असतो, परंतु ज्यावेळी आपल्यावर वेळ येते ना तेव्हा आपण शांत बसतो. म्हणून आपण प्रार्थना करणं खूप गरजेचं आहे. आपल्यामध्ये जर अहंकार वृत्ती येत असेल, गर्विष्ठपणा येत असेल, मीपणा येत असेल, मग आपण विचार काय करणार, अरे हा माझ्याकडे का आला, गर्विष्ठपणा, मीपणा का माझ्या जवळ आला, मग यावर उपाय काय, कोण समजावून सांगेल? तर कोणीही समजावून सांगणार नाही. यासाठी एकच उपाय, ते म्हणजे प्रार्थना. प्रार्थना म्हण, देवाच्या सानिध्यात जर बघा, प्रत्यक्षपणे देवाच्या सानिध्यात जर तुम्ही राहिलात ना, तर गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देहो महेश्वरा, आपण जशी प्रार्थना बोलत असतो त्याचप्रमाणे सर्व काही बघा उत्तम प्रकारे कार्य होत असतं. परंतु जर कुठलंही काम करत असताना मीपणातून जर करत गेलात तर अडथळे येणारच. मी करता ऐसे म्हणसी तेने तू कष्टी होसी, समर्थ म्हणाले. आणि राम करता ऐसे म्हणसी ते ते यश कीर्ती प्रताप. म्हणून मीपणातून केव्हाही काम करू नकोस. मीपणातून जेव्हा जेव्हा तू कार्याला उभा राहशील ना तेव्हा संकट, प्रसंग, अडचणी नक्कीच तुला उद्भवणार आहे. परंतु राम करता ऐसे म्हणसी ना तर नक्कीच करता करविता तो आहे, रघुनंदन आहे, श्रीराम आहे, बरोबर की नाही? म्हणून आपण लिहित असतो ना, पत्रिकेमध्ये असू दे किंवा कुठल्याही कार्याची सुरुवात ज्यावेळी आपण करत असतो त्यावेळी कार्यसिद्धीस नेण्यास श्री समर्थ आहे ना. का आपण लिहितो कार्यसिद्धीस नेण्यास, आपलं नाव लिहितो. आपलं नाव लिहिलं तर आपल्यालाच मूर्ख बोलतील, आपली इज्जत जाईल, लोक काय विचार करतील. परंतु ज्यांनी प्रत्यक्षपणे आपल्याकडून काम करून घेतलेलं आहे त्यांचंच नाव पुढे येणार आहे. का आपलं नाव येणार आहे सोम्या गोम्या कापसे? नाही येणार, बरोबर की नाही? म्हणून प्रत्यक्षात विचार करायचा आहे.
अहंकार वृत्ती, त्याचप्रमाणे समर्थ म्हणाले लोभ, मीपणा, गर्विष्ठपणा आपल्यातून कसं नष्ट होईल? नष्ट होण्यासाठी कुठे जायची गरज नाही आहे, बरोबर की नाही? साधा सरळ सोपा उपाय दिला आहे. आपल्यामध्ये मीपणा येतोय ना, गर्वपणा येतोय ना, अहंकार वृत्ती येते ना, मग यावर एकच उपाय, देवाच्या नामस्मरणामध्ये सतत बघा प्रत्यक्षपणे उभा राहा. जिथे जिथे अडचण पडेल, जिथे जिथे अंतर पडेल, तिथे तिथे हरिस्मरण करा. त्यातून नक्कीच सोडवणारा सद्गुरू साक्षात आहे. म्हणून समर्थ म्हणाले, प्रार्थना हाच अहंकार नाशाचा उत्तम उपाय आहे. जय जय रघुवीर समर्थ.